कोणत्याही देशाचा आगामी 25 वर्षानंतर भविष्यकाळ कसा असेल याचा अभ्यास करायचा असेल तर त्या देशाची सध्याची शिक्षण पद्धती आणि शिक्षण व्यवस्था याचा अभ्यास केला की याचा अंदाज वर्तवता येतो. जशी शिक्षण पद्धती आणि शिक्षण व्यवस्था तशीच देशाची आगामी काळातील वाटचाल होणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. भविष्यात भारत देश महासत्ता बनवायचा असेल तर सर्वप्रथम आपल्या देशातील शिक्षण पद्धती आणि शिक्षण व्यवस्था यामध्ये आमूलाग्र क्रांतिकारक बदल करावे लागतील. जगातील सर्वाधिक युवा लोकसंख्या असलेल्या भारतासाठी जगात महासत्ता होण्याची शक्यता फक्त शिक्षण क्षेत्र हेच घडवून आणू शकते. आपल्या देशातील प्राचीन गुरुकुल शिक्षण पद्धती ते आजची ई लर्निंग, संगणक, इंटरनेट, सोशल नेटवर्किंगच्या माध्यमातून घडणारे प्रचंड वेगाने होणारे बदल याला सामोरे जाणारी सक्षम, समृद्ध, ज्ञानसंपन्न पिढी निर्माण करणारी शिक्षण पद्धती अवलंबावी लागेल. मात्र आजकाल आपण पाहतोय, आपला भारत देश म्हणजे अनेक धर्माचा मिळून बनलेला एक देश आहे आणि प्रत्येकजण धार्मिक शिक्षणाच्या पाठीमागे लागलेला दिसतो. आणि हे धार्मिक शिक्षण जर आपण आपल्या पुढच्या पिढीला द्यायला लागलो तर नक्कीच देश एक दिवस रसातळाला गेल्याशिवाय राहणार नाही. यासाठी शिक्षण क्षेत्र राजकारणापासून मुक्त, स्वतंत्र करावे लागेल. आणि एक विशेष म्हणजे आज कोणत्याही क्षेत्रामध्ये बाजारीकरण चालेल, परंतु आज शिक्षण क्षेत्रामध्ये बाजारीकरण आल्याचे दिसते. आज इंग्रजी शाळांचे फॅड वाढताना दिसत आहे. सरकारी शाळा दुरापास्त होत आहेत. मला मान्य आहे की इंग्रजी शाळा असाव्यात, परंतु आज त्याचं खाजगीकरण होत असेल आणि सरकारपासून, शासनापासून या शाळा दुरापास्त होत असतील तर मात्र नक्कीच कुठेतरी ही शिक्षण व्यवस्था चुकीच्या वाटेवरती जाताना आपण पाहतोय. जोपर्यंत देशातील शिक्षण पद्धती आणि शिक्षण व्यवस्था स्वतंत्र, स्वायत्त, मुक्त होत नाही तोपर्यंत शिक्षण पद्धती आणि शिक्षण व्यवस्थेला ऊर्जितावस्था येऊ शकत नाही. मुक्त विचार हा शिक्षणाचा आत्मा आहे, पण आत्मा हरवलेल्या शिक्षण व्यवस्थेत कितीही बदल केले तरी जिवंतपणा येणे शक्य नाही. देश समृद्ध करायचा असेल तर शिक्षण व्यवस्थेला सर्व प्रकारच्या जोखडातून मुक्त केले पाहिजे. देशाच्या उज्ज्वल भविष्याचाही तो राजमार्ग आहे.